नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. आज वीस जुलै आहे आणि आपल्या दुसऱ्या प्लॉटला फोम बसवायचं काम चालू आहे. बऱ्याचदा शेतकरी अ, आपल्या फार्मवरती व्हिजिट करत असतात आणि त्यांना त्या संबंधी आपण मार्गदर्शन करत असतो. आणि आजसुद्धा आपण अ, या अ, व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फोम कसे बसवायचे आणि त्याची काय काळजी घ्यायची या संबंधीचं मार्गदर्शन करणार आहोत. कारण की बऱ्याचदा काय होतंय की अ, प्रश्न वे शेतकऱ्यांचे वेगवेगळे असतात. काय म्हणतात रबर बसवायला पाहिजे का, काय म्हणतात डबल गाठ द्यायला पाहिजे का, काय म्हणतात सिंगल गाठमध्येच जमल का, काहींचे वेगवेगळे प्रश्न असतात. परंतु ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. कारण की जर आपला फोम व्यवस्थित बसला तर येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न पेरू शेतातून भेटू शकतं आणि आपला पेरू चांगल्या क्वालिटीचा निघण्यासाठी चांगल्या पद्धतीने फोम बसवणं फार गरजेचं असतं. आता या ठिकाणी आपले लेबरचे आहेत, हे या ठिकाणी फोम बसवायचं काम करत आहे. आता फोम बसवत असताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की रबर बसवायला पाहिजे का? नक्कीच रबर बसवला तरीही चालतोय, कारण की रबरामुळं काय होतंय, जे काही बारीक फळ असेल ते व्यवस्थित त्या फळाला सुद्धा व्यवस्थित बसते आणि मोठ्या फळाला पण व्यवस्थित बसते. परंतु ते जी ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांच्या बागेची साईज म्हणजे फळांची साईज अतिशय चांगल्या पद्धत झाली असेल, म्हणजे तुम्हाला एक आयडियल साईज दाखवतो मी साधारणतः, म्हणजे ह्या पद्धतीची जर साईज असेल आपल्याला बागेमध्ये तर आपल्याला कुठल्याही प्रकारची रबर बसवायची गरज नाही. परंतु ज्यांची खूपच बारीक साईज असेल, म्हणजे अशा पद्धतीची जर साईज असेल तर आपल्याला रबर बसवायची गरज पडते. कारण की छोटं जर फळ असेल तर ते गळून पडण्याची भीती असते आणि जर मोठं फळ असेल तर आपला रबरची गरज भासत नाही, आपण बिगर रबरचाही फोम व्यवस्थित बसू शकतो. आता आपण एक चार पाच फळं हे लेबर कसे बसवतात ते पाहणार आहोत. आता या ठिकाणी पाहिलं तर हे हे पाहू शकता. आता या ठिकाणी त्यांनी फोम फोम घेतलाय, अँटी फोम घेतलाय आणि या पद्धतीने ते फोम बसवतात. आणि त्याची गाठ पण पहा कशा पद्धतीने देतात. ही अशा पद्धतीने गाठण मारतायत त्या ठिकाणी. या पहा, अशा पद्धतीने जर गाठ मारली तर फळ अतिशय सुरक्षित आणि ज व्यवस्थित राहणार आहे. आता हे प्रत्येक फळापाशी पाहू आपण, अशा पद्धतीने ही गाठ मारलेली आहे. कुठल्या पद्धतीने फळ आपलं मागे येणार नाही आणि ते पद्धतशीर बसणार आहे, हे पाहू शकताय. आणि अशा पद्धतीने जर आपण गाठ दिली तर पक्की अतिशय व्यवस्थित, म्हणजे याच्यामध्ये रबराचीही गरज पडणार नाही. बिगर रबरचंच आपलं अतिशय सुंदर आणि पद्धतशीर असं फोम बसतंय. कारण की हे पहा, आता आणखी एक फळ ते कसे बसवता येतं, म्हणजे अशा पद्धतीने जर आपण फोम बसवले तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न निघणार आहे. कारण की होतंय काय, फोम पण खूप महत्त्वाचा विषय आहे. पेरू बागेमध्ये फोम जर नाही बसवला तर आपला उत्पन्नही निघणार नाही, फळंही खायला भेटणार नाही. त्यासाठी आपला फोम बसवणं फार गरजेचं असतं. परंतु फोम बसवताना योग्य ती काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये साईज पण महत्त्वाची आहे. आपण जे काही साईजला फोम बसवतोय ते साईज साधारणतः आपली या पद्धतीची असणं फार गरजेचं आहे. म्हणजे या पद्धतीचं जर असेल फळ तर आपल्याला ह्या पद्धतीच्या फळावरती स- फोम बसवणं गरजेचं असतं आणि त्या पद्धतीने त्याचं काम चालत असतं. आता हा हा जो काही प्लॉट आहे आपला तीन एकरचा, हा बिगर बसवलेला अं, साधारणतः अं, हे झाडं आहेत झाडं आहेत आणि जे काही झाडांना आपण बसवलं आहे ती झाडं आपण पाहूयात. हे पहा, अशा पद्धतीने आता दिसतंय पूर्णपणे एकदम पांढरं, कारण की प्रत्येक झाडाला आपल्याला शंभर प्लस फोम बसतात. आणि यावर्षी खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला होता. सुरुवातीच्या काळात थोडा त्रास पण झाला, पण नंतर आता जसं जसं ऊन पडतंय आणि जसं जसं बागेला वापसा येतोय तसं तसं मात्र आपल्या बागेवरती खूप चांगल्या पद्धतीचे कॅनोपी आलेली आहे. बाग हिरवागार झालेला आहे आणि फोमसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने बसलेले आहेत. आपल्या जवळजवळ यावर्षी पाच लाख फोम बसत आहेत दोन बागेमध्ये आणि अजूनही बसवायचं काम चालू आहे. पाहूया आता या येत्या काळामध्ये आपल्याला कशा पद्धतीने त्याचं उत्पन्न भेटतंय आणि काय बाजारभाव भेटत आहेत. आत्ता जर वीस जुलैचा जर आपण अंदाज काढला बाजारभावाचा, साधारणतः एक पन्नासच्या सरासरी पन्नासच्या आसपासची सरासरी आहे आणि येत्या काळामध्ये ती वाढेल अशी अपेक्षा आपण करणार आहोत. कारण की चांगल्या पद्धतीने जर पेरू बाजारात आला आणि चांगला क्वालिटीचा जर माल निघाला तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचं चांगलं उत्पन्न भेटणार आहे आणि त्यातून शेतकरी समृद्ध होणार आहे. म्हणून अशाच पद्धतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.